टेस्टी टेस्टी मस्त असं खायला प्रत्येकाला आवडतं, पण तुमचा माझ्या बोलण्यावर विश्वास बसणार नाही. आजची ही जी आईस्क्रीमची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे ती इतकी टेस्टी आणि इतकी मस्त लागते ना, तर प्रत्येक लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वजण आवडीने ही आईस्क्रीम खातात. आजपर्यंत माझ्या अनुभवास्तव मी भरपूर प्रकारचे आईस्क्रीम बनवलेले आहे, पण सर्वात फेवरेट ही आईस्क्रीम माझ्या घरी आहे. करायला सोपी आहे, फक्त टिप्ससहित केली ना तर एकदम मस्त बनते. बघा किती क्रीमी क्रीमी आणि मस्त आजची आपली आईस्क्रीम बनलेली आहे. तर चला अशाच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Manju's Art and recipeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे आणि आजची क्रीमी क्रीमी रेसिपी कशी करायची हे बघूया. खायला तर इतकी मस्त लागते. तर चला सुरुवात करूया. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला तुम्हाला भेटतील. हे बघा, आज आपण एकदम मस्त असं मिठा पान बनवून मार्केटमधून मी पान शॉपमधून आणलेलं आहे आणि हे मिठा पान आपण मिक्सरमधून फिरून घेणार आहे. मिठा पान मिक्सरमधून फिरवलं की एकदम बारीक असं मस्त प्लेन तयार होतं. हे बघा, अगदी यानुसार आपल्याला मिठा पान फिरून घ्यायचं आहे. आता मी दोन कप व्हिप क्रीम घेणार आहे. आईस्क्रीम बनवताना मेजरमेंट घेणं खूप गरजेचं असतं. परफेक्ट मेजरमेंटनुसार जर तुम्ही आईस्क्रीम केली तरच ती परफेक्ट बनते. तुमच्याकडे बीटर नसेल तर जे तुम्ही फेटण्याचा पॅच्युला असतो ते पण घेतलं आणि व्हिप क्रीम फेटली तरी पण चालेल, पण शक्यतो बीटरनी खूप मस्त फेटल्या जाते. आता मी कंडेन्स मिल्क दोन कप घेणार आहे. हे कंडेन्स मिल्क मी नेहमी आईस्क्रीमसाठी घरीच बनवते, कारण की घरच्या कंडेन्स मिल्कने खूप अशी टेस्टी टेस्टी आईस्क्रीम तयार होते. आपण मार्केटमधून जर कंडेन्स मिल्क आणलं तर तुम्ही यामध्ये एकच कप कंडेन्स मिल्क वापरा आणि घरगुती कंडेन्स मिल्क तुम्ही जर वापरणार असाल तर दोन कप वापरा, कारण की घरच्या कंडेन्स मिल्कला खूप मस्त अशी टेस्ट असते. आणि तुम्हाला जर कंडेन्स मिल्क घरच्या घरी जर बनवायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी त्याची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. आता आपण मस्त असं हे बॅटर पूर्ण फेटून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी त्रुटी फ्रुटी मिक्स केली आणि आपण जे मिठा पान मिक्सरमधून फिरून घेतलेला आहे तो पण त्यामध्ये मिक्स करत आहे. यानुसार पूर्ण मिठा पान मिक्स केल्यानंतर आपल्या आईस्क्रीमला मस्त असा कलर येण्यासाठी मी थोडासा फूड कलर त्यामध्ये टाकलेला आहे. थोडासा ग्रीन कलर त्यामध्ये टाकला की आईस्क्रीमला मस्त अशी कलरफुल आपली आजची आईस्क्रीम तयार होते. आहेत ना भारी दिसायला, किती मस्त दिसते ना. आता ही आईस्क्रीम आपण एअर कंटेनरमध्ये भरणार आहे. एअर कंटेनरमध्ये आईस्क्रीम भरली तरच ती परफेक्ट सेट होते. शक्यतो हवाबंद डब्यातच आईस्क्रीम भरा. आता मस्त अशी आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे आणि माझे दोन आज एअर कंटेनर मस्त असे परफेक्ट भरत आलेले आहे. आता हे बघा, एका बाऊलमध्ये मी भरून त्रुटी फ्रुटी टाकून घेत आहे आणि लगेच दुसरा पुन्हा एक एअर कंटेनर भरून फ्रीजरमध्ये ठेवत आहे. फ्रीजरमध्ये आज आपण किमान नऊ ते दहा तासासाठी हे आईस्क्रीम सेट करण्यासाठी ठेवणार आहे. त्रुटी फ्रुटी टाकले की त्यामध्ये मस्त अशी आजची आपली आईस्क्रीम सेट होणार आहे. शक्यतो नऊ ते दहा तास आईस्क्रीम सेट होऊन द्या, म्हणजे ती परफेक्ट सेट होईल. आणि सेट झाल्यानंतर आईस्क्रीम फ्रीजरमधून काढा आणि मस्तपैकी एकदम मस्त क्रीमी क्रीमी आजची आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. आईस्क्रीम सेट झाल्यानंतर तर प्रत्येकाला पटकन खावीशी वाटते, अशी मस्त टेस्टी टेस्टी आजची आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. बघू शकतात किती मस्त सॉफ्ट आणि एकदम क्रीमी क्रीमी आजची आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण इतकी टेस्टी लागते ना ही आईस्क्रीम खरंच. तुम्ही जर एकदा ही रेसिपी करून बघितली तर नेहमी या पद्धतीनुसार आईस्क्रीम नक्की करणार. पण शक्यतो घरच्या कंडेन्स मिल्कमध्ये आईस्क्रीम जास्त टेस्टी लागते, माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगत आहे. आता आपली आजची आईस्क्रीम मस्त अशी सेट झालेली आहे आणि दोन बाऊलमध्ये मी मस्तपैकी आईस्क्रीम काढून घेत आहे. अशीच आईस्क्रीम करण्यासाठी तुम्ही शक्यतो घरच्या कंडेन्स मिल्कमध्ये बनेल याचा प्रयत्न करा. आणि बघा, अशी आईस्क्रीम जर तुम्हाला मार्केटमध्ये खायची असेल तर शक्यतो मिळणार पण नाही, पण शिवाय तुम्हाला ही आईस्क्रीम बाहेर मार्केटमध्ये मिळेल तरी पण घरच्यासारखी टेस्ट लागणार नाही. इतकी मस्त. मी भरपूर प्रकारे पान फ्लेवरची पण बाहेर आईस्क्रीम खाल्लेले आहे, पण घरी जे आईस्क्रीम आपण एकदम परफेक्ट मेजरनुसार केलेली आहे ती बघा एकदम क्रीमी आणि टेस्टी लागणारी आईस्क्रीम आहे आणि इतकी भारी लागते की प्रत्येकजण आवडीने सर्वजण ही आईस्क्रीम खातात. आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर कंडेन्स मिल्कची रेसिपी पाहिजे असेल तर ती पण रेसिपी करण्यासाठी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि घरच्या घरी ही आईस्क्रीम नक्की एकदा तरी करून खाऊ घाला आणि आवडली असेल तर लाईक नक्की करा. अशीच मस्त मस्त रेसिपी करत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा. Thank you.